हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता सकाळचे सव्वा सात वाजले, आता मी लागली आहे डब्याला. तर भाजी टाकली गेली आज मस्त बटाट्याची भाजी आणि आता मस्तपैकी पोळ्या वगैरे करते, चहा वगैरे. तर चला माझं मॉर्निंग रुटीन, थंडी तर खूप जास्त आहे. तर चला सई पण उठली आहे, सोफ्यावरती बसून फोन बघते, कारण सकाळी फोन द्यावा लागतो थोडासा, कारण ऐकत नाही, मग स्वयंपाक करू देत नाही. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला डब्यासाठी आज मी कोणती भाजी करते, तर आज बटाट्याची भाजी करते. तर बटाट्याचे बारीक कापा करून घेतल्या, कढईमध्ये तेल टाकून जिरे लसूण यांची फोडणी दिली, त्यावरती लाल मसाला, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद, तर याची छान अशी मस्त आहे ना फोड म्हणजे तडका देऊन घेतला. तर हे सगळं काय मी मीडियम गॅसवर होऊन दिलं, मोठ्या गॅसवर आपला तर मसाला जास्त करपूही शकतो. तर मीडियम गॅसवर मी एक दोन मिनटं असं मस्तपैकी ठेवते. तर तुम्ही जास्त तेल तापलं असेल तर गॅस बंदही करू शकतात. त्यानंतर बटाट्याच्या कापा स्वच्छ पाण्याने धुवून त्यामध्ये टाकल्या आणि भरपूर अशी वरतून कोथिंबीर, चवीपुरता मीठ, जेवढी आपल्याला भाजी करायची आहे तेवढं पाणी. आणि मी डब्यासाठी करते ना, तर जास्त काही पातळ भाजी करत नाही आहे, तर आपण डब्याला देऊ शकतो. यानुसार मी असं जास्त अर्धे सगळे शेंगदाणे टाकून भाजी करते. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये भाजी कशी झाली आहे तर दिसेलच. त्यानंतर ती भाजी टाकल्यानंतर माझ्या पोळ्या वगैरे झाल्या आणि आता ही तयारी करते ते म्हणजे ब्रेकफास्टसाठी आलू पराठा. तर तव्यावरतीच करते मी चटणी आलू पराठ्यासाठी. तर जास्त काही जास्त तेल तापलेलं होतं, तर जिरे, मोहरी, लाल मसाला, हळद याची मी फोडणी दिली. त्यावरती ना ब उकडलेल्या बटाट्यांची मी बारीक खूप बारीक काप केली, त्यावरती छान असे परतू दिले, चवीपुरता मीठ आणि बहु खूप सारी कोथिंबीर. तर आलू पराठ्याला ना जास्त कोथिंबीर टाकलेला आलू पराठा सगळ्यांना घरात आवडतो. आणि छान अशी माझ्या आलू पराठ्याची ही चटणी तयार झाली. आणि ही बघा आपली बटाट्याची भाजी. तर याच्यावर अर्ध सगळं शेंगदाणे टाकून अशा प्रकारे माझी भाजी होते, म्हणजे जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, तर छान अशी मस्त आपण डब्याला देऊ शकतो अशी. तर आलू पराठे चटणी झाली, सगळ्यांसाठी चहाही ठेवते. तर चला माझा आलू पराठा कसा होतोय व्हिडिओमध्ये स्किप न करता पूर्ण बघा.
तर सईच्या पप्पांचा डबाही तयार झाला. तर पोळ्या वगैरे, बटाट्याची भाजी, पापडाची चटणी, तर त्यांचा डबाही भरला गेला. सगळ्यांचा चहाही झाला, स्वामींनाही चहा दिला. तर तो सगळं घरातल्या कोणीही घेतं, तर ज्याला ज्याचा आवरलेलं असेल तो. तर चला सईचे पप्पा पण रेडी झाले, तेही ड्युटीला गेले. तर ते ड्युटीला गेल्यानंतर घर वगैरे माझं स्वच्छ वगैरे झालं. त्यानंतर बाहेर छान अशी रांगोळी काढले. घरासमोर रांगोळी काढणं हे आपल्या लक्ष्मीचे एक प्रतीक असतं. तर बाहेर रांगोळी वगैरे काढली आणि छान असं मस्त सूर्याचं असं छान असं किरण पडलेले होतं. आणि माझं त्यानंतर रांगोळी वगैरे काढल्यानंतर घरातलं आवरल्यानंतर आपले कपडे वॉश करणं, तर कपडे वॉश केल्यानंतर वाळ टाकत होते आणि सई आली आणि बघा माझ्या हाताखाली ना एक एक कपडा देते मस्तपैकी. तर छान अशी आणि ना हा फ्रॉक तुला इतका आवडतो ना, तर दरवेळेस ती हाच फ्रॉक घालायचं असं म्हणते. तर तिची पण आंघोळ वगैरे झालेली होती. सक सकाळीच ऐकतच नाही, कितीही थंडी असली ना तर आंघोळ करायचीच. तर छान अशी रेडी वगैरे झाली आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघा.
तर हाय, तर आता माझी सगळे काही कामं आवरली आहे आणि आता मी काही बसली आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तर आज प्रत्येक त्यांच्या हळदी कुंकाचा कार्यक्रम जसा वेळ भेटेल बायकांना तसं प्रत्येक जण करते, तर मी पण करणार आहे लवकरच. तर हळदी कुंकासाठी मी वाण आणलेले आहे. तर ह्या बॉक्समध्ये माझे वाण आहे. तर मम्मी नाशिकला गेली होती ना, तर तिला सांगितलं होतं तिकडे काही छान भेटेल तर आण. तर तिने तिच्यासाठी आणलेलं होतं, पण मला आवडलं. मम्मी बोलली मला राहू दे, तू दुसरं घे. तर तुम्ही बघितलं मम्मी ही पण छान अशी लोणच्याच्या बरण्या वाटल्या आहे. आणि मी काय आणलंय सगळ्यांसाठी, तर चला, तर खूप मस्त आहे आणि काहीतरी युनिक आहे.
तर बघा, तर ही किसनी आहे. तर तुम्ही म्हणशाल काय युनिक आहे, तर प्रत्येकाक असतेच, पण आता मी खोलल्यावरती बघा खूप मस्त आहे. तर मला तर खूप आवडली. हे बघा, तर छान आहे ना माझी किसनी. तर किसल्यानंतर आलं याच्यामध्ये पडेल, त्यानंतर आपण हे असं ओपनही करू शकतो. म्हणजे आपण नॉर्मल आपल्याला थोडं खोबरं किसायचं असलं तरी ही खूप दणकट आहे, खोबरंही तर ही किसनी खूप दणकट आहे. आपण खोबरंही किसू शकतो, खोबऱ्याचा किस याच्यामध्येही पडू शकतो थोडाफार, जेवढा आपल्याला नॉर्मल आपल्या भाजीसाठी किसायचं असलं तर. तर छान आहे ना माझं वान. तर हे आहे, तर नाशिकवरनंच आणले. तर पूर्ण हे बॉक्स ना तीस पीसचं आहे. तर तर या बॉक्समध्ये माझे वान आहेत एवढे सगळे काही. तर खूप साऱ्या मैत्रिणी आहे, फॅमिली पण मोठी आहे, तर खूप सारे आणले आहे. आणि हे पण, तर तुम्हाला मी आयडिया पण देते, तर तुम्हाला आयडिया देते तर तुम्ही पण तुमच्या हळदी कुंकूसाठी काय वाटू शकतात. तर हे पण असं शालीमारमध्ये, नाशिकमध्ये कुठेही आता यांना भेटून जातं. तर आम्ही हे शालीमारवरून आणले, ते मागच्या वेळेस हळदी कुंकवाला भेटलेले आहे मला. तर हे दोन म्हणजे आपण याच्यामध्ये ना बडीशोप, तिळगुळही ठेवू शकतो, शोपीस. तर छान आहे ना. तर एखाद्या ताईला दिलं तर एखाद्या ताई खुश होईल ना, म्हणजे बायका खुश झाल्या पाहिजे, अशा काही वस्तू द्यायच्या. आणि हा ट्रे, हा ट्रे तर माझ्या खूप युजफुल होतो, म्हणजे काहीतरी यूज झालं पाहिजे असं आपण द्यायला पाहिजे. आणि हे तर हे ट्री तर प्रत्येक प्रत्येकाला घर आपलं सजवायला खूप आवडतं, तर तुम्ही हे पण हळदी कुंकूमध्ये देऊ शकता. आणि याची जास्त काही प्राइस नाही आहे, तर पंचवीस रुपयाला आहे हे एक ट्री. तर आपण जास्त घेतले तर कमी जास्तही करतात. तर हे पण छान आहे हळदी कुंकाच्या वाणासाठी. आणि ही चाळण तर मला आलेली आहे हळदी कुंकवामध्ये, म्हणून तुम्हाला मी दाखवते. तर ही चाळणही देतात, कंगवे, तेल, तेलाचे डबे, पावडरचे डबे, नेल पेंट वगैरे खूप सारे असतात हळदी कुंकवाच्या वाणामध्ये. आणि हे ना आत्ता मला आलेले आहे, तर गायत्री मामी ना त्यांनी दिलेले आहे मला, तर खूप मस्त आहे, मला तर खूप आवडलं. तर तेलाची किटली अशी भारी आहे ना. मी मागच्या वेळेस ना तर दाखवलं तुम्हाला, मी हळदी कुंकवाला गेले पण काय वाण भेटले हे तुम्हाला शेअर नाही केलं, म्हटले चला दाखवून देऊ. तर खूप मस्त आहे, मला खूप जास्त आवडलंय, भारी ना. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि माझं वाण कसं वाटलं तेही नक्की सांगा. तर चला मग इथंच माझ्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.